नमस्कार, स्वागत आहे तुमचं आई बाबा आणि मीमध्ये. आज आम्ही आलो आहे गावच्या जत्रेला. ह्या जत्रेमध्ये मी लहानपणापासून येते. आप्पा म्हणजे माझे आजोबा मला दरवर्षी ते घेऊन यायचे. आई पप्पा आणि माझ्या बहिणींबरोबर पण यायची मी इथे. आता तर खूप वेगवेगळी खेळणी आलेली आहेत, तेव्हा पण होती पण एवढी व्हरायटी नव्हती. तेव्हा दरवेळी जत्रेमध्ये पाणी भरलेला जो फुगा असा बॉल असायचा तो हातावर मारायचा, तो घ्यायचो. मस्त गरम गरम जिलेबी आणि आप्पा दरवर्षी घोंगडी बनवून घ्यायचे. घोंगडी ही कोणाकोणाला माहिती ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही जत्रेमध्ये फोटो काढायचो. फोटो बूथ असायचा नेहमी तिथे एक, आत्ता नाही आहे, मी खूप शोधला पण मला नाही सापडला. तर मस्त फॅमिली फोटो आम्ही काढायचो. आता आम्ही धावत धावत चाललो आहे मंदिरामध्ये. वरती विठ्ठलाचं मंदिर आहे, तिथे चाललो आहे आत्ता, कारण तिथे आमची पृथ्वी आणि आई आणि पप्पा वाट बघतायत. पृथ्वी आईकडे ऑलरेडी आलेली आहे. खूप दिवसानंतर आम्ही तिला भेटतो आहे, त्यामुळे आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत. माझा छोटासा बच्चा बघा मस्त बसला आहे भजन करत, पृथ्वा माझा. आम्ही दर्शन पण घेतलं आणि आम्हाला छान अशी आरती मिळाली मंदिरात. आमची भावा बहिणींची अर्धी गँग पण आलेली होती. ऋतू, बबलू, वेदू, केतन असे सगळेजण आले होते, त्यामुळे अजूनच मज्जा आली. पृथ्वी मस्त ट्रॅम्पोलिन लँडवर खेळत होती आणि आम्ही सगळेजण इथे उभं राहून नुसतं बकड बघत बसलो होतो. नंतर ती ह्या अशा एरोप्लेनमध्ये बसली. पृथ्वी पहिल्यांदाच जत्रेमध्ये आली आहे, त्यामुळे ती खूप जास्त एक्सायटेड आहे. अशा राईडमध्ये तर आधी ती बसलेली आहे, पण Jatra ती पहिल्यांदाच पाहते, तर त्याला खूप मज्जा आली तिला. नंतर आम्ही सगळ्यांनी मस्त असं आकाश पाळण्याची राईड एन्जॉय केली, मज्जा आली त्यात पण. आकाश पाळण्यानंतर आम्ही गेलो मौत का कुवा बघायला. त्याची अनाऊन्समेंट कशी असते ते बघाच तुम्ही, तुम्हाला आठवत पण असेल ते अनाऊन्समेंट.
ये मिलना है, टिकट बांटी जा रही है पर्ची। ये भी का अकेला भी का प्रोग्राम अभी एंड पे है। चलो शुरू होने की तैयारी होने लगा है।
पृथ्वी आज फर्स्ट टाईम मौत का कुवा बघणार आहे. आधी खूप एक्सायटेड होती, नंतर जसे ते धडधड धडधड गाड्या फिरायला लागल्या तशी थोडीशी घाबरली होती, पण मस्त वाटलं. मला तर लहानपणापासून प्रश्नच पडायचा की ही लोकं कसे काय असे त्या लाकडी ह्याच्यावरती एवढ्या जोरजोरात गाड्या चालवतात, पडत कसे नाही ते. आणि मला अजून पण हा प्रश्न आहेच. मौत का कुवा बघितल्यानंतर आम्ही कपबशीमध्ये गेलो बसायला. ऋतू, मी आणि पृथ्वी आम्ही तिघीजणीच बसलो आणि अजून दोन मुली बसल्या होत्या. अख्खी राईड खाली होती, कोणीच नव्हतं, त्यामुळे ती खूप जोरजोरात फिरत होती आणि मला खूपच त्रास झाला. राईड संपल्यानंतर मी उलटी पण केली. त्यानंतर आम्ही मस्त गरम गरम जिलेबी पण खाल्ली, त्याची व्हिडिओ काढायला राहून गेली. घरी परत जाताना आम्ही अष्टविनायक महडच्या गणपतीचं दर्शन घेतलं. दर्शन खूपच छान झालं. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज.